सन्माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी एक पॉईंट ऑफ प्रोसिजर पहिल्यांदा आपल्यासमोर ठेवतो. फार काय असं सिरियस विषय नाही, परंतु जेव्हा आपण चेअरवर बसता त्यावेळेला लक्षवेधींचा क्रम बदलता, आपण म्हणजे कोणी बसलेलं असेल तर किमान जाहीर करावं लागतं की मी आता एक नंबरची लक्षवेधी घेतले, आता मी चार नंबर आणि पाच नंबर घेतो, नंतर तीन नंबर घेतो. आम्ही आमचा नंबर कधी येतोय, आमचा नंबर कधी येतोय असं सभागृहात बसून असतो. आणि म्हणून ही प्रथा आहे, घ्यायला हरकत नाही, घ्यायला पाहिजे. मन माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः उत्तर देत होते, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आणि चांगली आहे. पण आम्हाला नुसतं तरी सांगायला तरी पाहिजे होतं की बाबा आता मी चार आणि पाच घेतोय, नंतर तीन नंबर घेतो. ही प्रथा आहे की नाही सोपल साहेब? तुम्हाला इतक्या वर्षामध्ये आम्ही आपलं बसलोय पावसाळो पावसाळो पावसाळो, म्हणजे आमचा नंबर कधी येतोय. अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी परवांच्या दिवशी आली होती, शुक्रवारी, आणि ती लक्षवेधी आज आपण घेतली, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. त्या दिवशी ह्या लक्षवेधीचं उत्तर कुणी द्यायचं? नगरविकास विभागानं द्यायचं, पर्यावरण विभागानं द्यायचं किंवा वन विभागानं द्यायचं? अशा प्रकारच्या संभ्रमावस्थेमध्ये ती लक्षवेधी होती. आणि आज गणेश दादा, आम्ही दादा म्हटल्यानंतर फक्त एकच दादा होतात, त्यामुळे आता चंद्रकांत दादा, गणेश दादा, अजित दादा, आणखीन कोण दादा, असं दादा आता म्हणायला पाहिजे. आणि म्हणून ही वन विभाग या नात्यानं दादा आपल्याकडे लक्षवेधी आलेली आहे. लक्षवेधीमध्ये जे आपण उत्तर दिलेलं आहे आणि त्या उत्तराचा जो शेवट केलेला आहे त्याच्यावरच फक्त जरी प्रश्न विचारला तरी समाधान होण्यासारखं आहे. काय उत्तर दिले आपण? प्रस्तुत प्रस्तुत प्रकरणात उक्त नमूद केल्याप्रमाणे कांदळवन बफर क्षेत्रामध्ये विविध बांधकाम केल्याचे संयुक्त स्थळ पाहणी दरम्यान निदर्शनात आले आहे आले आहे. म्हणजे लक्षवेधीमध्ये जो आक्षेप होता तो आपण मान्य केला आहे, नाकारलेला नाही. सर्व सर्वसाधारणपणे शासनाकडनं अशा पद्धतीने इतकं स्पष्ट उत्तर येत नाही, पण मला वाटतं आपल्या स्वभाव धर्मानुसार ते आहे. पुढचा प्रश्न काय? तथापि प्रथमदर्शनी सदर बांधकाम करताना माननीय उच्च न्यायालयाच्या उक्त आदेशाचे पालन केल्याचे दिसून येत नाही. म्हणजे तेही आपण मान्य केलंय की उच्च न्यायालयाच्या आदेशाचं या ठिकाणी पालन झालं नाही, उपमर्द झाला, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट सुद्धा या ठिकाणी झाल्याचं दिसून येतंय. ही वस्तुस्थिती आहे. आता दादा, माझा अतिशय पॉइंटेड प्रश्न आहे की ज्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं नाही, उल्लंघन केलं, त्याच्यावर आपण कारवाई काय करणार? एक दुसरा, आपण जो तक्ता दिलाय, मी सुद्धा सभागृहात आलोय, तो संपूर्णपणे माहिती घेऊन आलोय. आपल्याला माहिती आहे की मी माहितीशिवाय कधी बोलत नाही आणि म्हणून मला ती आता माझी माहिती द्यायची काही गरज नाही, कारण आपण तक्ताच इथे या ठिकाणी दिलेला आहे की एकूण त्या ठिकाणी कांदळवन किती आहे, या माजिवड्यामध्ये ते कांदळवन किती आहे. आणि आपण हा जो तक्ता दिला आहे नऊच्या नऊ ह्याच्यामध्ये की काही ठिकाणी कांदळवन तोडल्याचं मान्य केलंय, परंतु बहुतांशी ठिकाणी पन्नास मीटर बफर क्षेत्रामध्ये यांनी बांधकाम केल्याचं आपण मान्य केलंय. याचा अर्थ मंत्री महोदय दादा की पन्नास मीटर बफर झोन कुठून सुरू होतो की ज्या ठिकाणी कांदळवन आहे तिथून पुढे पन्नास मीटर. आणि म्हणून जर हा बफर झोन आपण मान्य केला तर याचा अर्थ पूर्वी इथं कांदळवन होतं, हे सुद्धा आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून हे कांदळवन तोडल्यामुळं फक्त बफर झोन एरियामध्ये या ठिकाणी बांधकाम दिसतंय, बांधकाम दिसतंय. म्हणजे माझे तीन प्रश्न, कोर्टाचा या ठिकाणी अवमान झालेला आहे, या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, या ठिकाणी कांदळवन तोडल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि तिसरी गोष्ट, आपण जर बघितलं की ज्या वेळेला अशा पद्धतीच्या कांदळवनामध्ये कोणी जर हस्तक्षेप केला तर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, वनाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये संयुक्त पाहणी व्हावी लागते. दोन हजार तेवीसला दिल्ली न्याय दिल्लीतून इकडे हे खाली प्रकरण आलं दोन हजार तेवीसला, आज तागायत जिल्हाधिकाऱ्यांनी वगैरे इथे पाहणी केलेली नाही. तर परवांच्या दिवशी सभागृहामध्ये लक्षवेधी आल्यानंतर इथं खालच्या दर्जाच्या, मग त्यामध्ये महसूल कोण असेल, वन विभागाचा कोण अधिकारी असेल, पर्यावरण विभागाचा असेल, गृह विभाग असेल आणि महापालिकेचा अधिकारी असेल आणि तक्रारदार यांनी पाहणी केली कधी सत नऊ सातला, म्हणजे परवांच्या दिवशी पाहणी केली, आज सभागृहासमोर आलेत. आणि म्हणून ज्यांनीही संयुक्त पाहणी केली नाही त्यांच्यावर आपण कारवाई काय करणार, ज्यांनी कोर्टाचा अवमान केला त्याच्यावर आपण हे काय करणार, कारवाई करणार, ज्यांनी अशा पद्धतीचं बांधकाम करताना उच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन नाही केलं आणि बांधकाम केलं त्याच्यावर कारवाई काय करणार, त्याचबरोबर आर्किटेक्टनी हे चुकीचं बांधकाम कसं करून घेतलं त्याच्यावर काय कारवाई करणार. आणि हे सगळं कारवाई करेपर्यंत आता ज्या ठिकाणी नवीन बांधकाम सुरू आहे ते बांधकाम आपण थांबवण्याला स्टे देणार का?